ही शिंग ही शिंगोली ग्रामपंचायतचं भोंगळ कारभार, लोकांना पाणी विकत घेऊन घ्यावं लागत आहे. शिंगोली ग्रामपंचायत शिंगोलीचा भोंगळ कारभार आहे. इथं बोर घेतलं आहे, त्याला ना त्याची पाईपलाईन केलेली आहे ना काय केली, पण इथं नागरिकांना पाणी विकत घ्यावं लागतं आहे.
आपल्याकडे जरा.
आणि ही टाकी फक्त नावाला, पाणी नाही. ही शालीमार कॉलनी आहे. ही गाडी मागून घेतली पाण्याचे टँकर. एवढा गलथान आणि भोंगळ कारभार एक ग्रामपंचायत शिंगोलीचा आहे, बघू शकता हे. फक्त नावाला ग्रामपंचायत आहे शिंगोली. प्रत्येक वेळेस अख्खा उन्हाळा गेला, पाण्याचा बंदोबस्त केला नाही ग्रामपंचायत शिंगोलीनं. आता पावसाळा जरी पाणी नाही, आता ही पाणी विकत घ्यावं लागतंय. ही महिन्यातून कमीत कमी महिन्यातून एक पाच ते सहा वेळेस पाणी विकत घ्यावं लागतंय. म्हणजे अडीचशे रुपये तीनशे रुपयाने जर म्हणलं तर महिन्याचे पैसे किती झाले? ही भोंगळ कारभार, गलतान कारभार फक्त ग्रामपंचायत शिंगोलीचा आहे. आणि काय हे केलं की घरपट्टी नळपट्टी काही जणांनी भरलेत, काही जणांनी भरले नसतील, पण ग्रामपंचायतमध्ये पैसे नाहीत मोटर टाकायला. बोर घेतलेले आहे पलीकडे इरिगेशनला, इरिगेशनच्या कॉलनीच्या बाजूला, ही दोन प्लेटच्या बाजूला, पण पाईपलाईन दोन अडीच महिने झाले प बोर घेऊन अद्यापही कसल्याही प्रकारचं पाईपलाईन केली. ही टाकी नवीन बोर घेतलेले अडीच महिन्या दोन अडीच महिन्यापूर्वी मी तुम्हाला दाखवतो ते. दोन महिने झाली बोर घेऊन, ह्याला पण पाणी कमी आहे, पाणी येत नाही. इथं मोटर आणून टाकलेली आहे, ही मोटर दिसते हे, पण पाण्याची अजिबात व्यवस्था केलेली नाही. फक्त आंदेव कार्यक्रम आहे ग्रामपंचायत शिंगोलीचा. ही गलतान कारभार आहे. नागरिकांना पाण्या वाचून हेळसांड होत आहे. हे तुम्हाला मी दाखवत आहे, फक्त नावालाही बोर घेतलेला आहे ग्रामपंचायत शिंगोलीला. म्हणते त्याला शालीमार कॉलनी, सर्किट हाऊस परिसर, शालीमार कॉलनी.